नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. रोज पुणे जिल्ह्यातील कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 97 क्विंटल, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसंतरा 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5750 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 18 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सर्वसंतरा 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी आवक 376 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसंतरा 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्राई 3350, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सरसंद्र 3150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 73 क्विंटल, कमीत कमी 3300 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6000 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 490 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 13,159 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4250 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर पुन्हा एकदा माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.